नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील, आणि आलेलो आहे आज मी वडगाव पंगू, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
नमस्कार. चांदवड.
तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
माझं नाव ज्ञानेश्वर बाबूराव गोजरे,
राहणार?
राहणार तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर आपण यांना मल्चिंगसाठी हे दिलेलं होतं, वांग्यासाठी मल्चिंगच्या खाली त्यांनी बेसल डोस टाकलेला आहे Jay Kisan Green India Technology कंपनीचा. आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की हे जे बेसल डोस वापरल्यानंतर हे जो फुटवा झालेला आहे, एकदम फुटवा चांगला झालेला आहे आणि फुलकळी पण लागते त्याला. तर हा प्लॉट किती दिवसाचा झाला आहे?
आज 25 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि कमी पाण्याच्या मानानं ग्रोथ वगैरे, फोटो वगैरे एकदम अतिउत्तम आहे.
हां. आणि रोग वगैरे?
रोग वगैरे तर अजून तर काही नाही. रिपोर्ट पण चांगले आहे, वाटतंय आम्हाला 99%.
आणि आतापर्यंत तुम्ही केमिकल काय सोडलेलं आहे का?
नाही, अजून केमिकल नाही सोडले.
म्हणजे कुठल्याही प्रकारचं अजून त्यांनी औषध पाणी वगैरे केलेलं नाही, जे वॉटर सोल्युबल सोडले जातात ते सोडलेले नाही, कारण की याचा आता टेम्परेचर आहे मे महिन्यातलं आणि पुढं चालून पाऊस झाल्यानंतर टेम्परेचर थोडं कमी होणार आहे, त्या टायमाला ते वॉटर सोल्युबल चालू करणार आहेत. आणि आता पाण्याची परिस्थिती बघता पाणी एकदम कमी प्रमाणात आहे आणि तेवढ्यावरच वांगी ही जगवायचं चाललं आहे.
पाणी एकदम कमी आहे.
तर आपण नेक्स्ट व्हिडिओ हा अजून जा पाऊस झाल्यानंतर एक महिन्यानी काढणार आहेत. तर आजचा जी परिस्थिती बघता एकदम चांगल्या क्वालिटीचे वांगी हे आलेली आहेत. आणि फुटवा जर बघितलं तर फुटवा चांगला आहे. फुलकडी जर बघितली तर दाखव एक मिनिट जवळ.
यांची जी मुळांची जी वाढ आहे किंवा सफेद जे मुळी आहे ते खूप चांगले असतील, फुटवा चांगला आहे.
हे बघा, इथं जवळून दाखव. हे बघा, फुटवा वगैरे भरपूर फुटवे आहेत.
टेम्परेचरच्या मानाने झाड हाईट कमीच राहते.
नाही, चांगलं आहे, कारण टेम्परेचर लय ना.
तुम्ही काय सांगू इच्छिते की या टेम्परेचरच्या हिशोबाने कसं काय वाटतंय तुम्हाला रिपोर्ट कसं काय वाटतं?
नाही, टेम्परेचरचे मान अतिउत्तम आहे, रिझल्ट पण आलेला आहे आणि आता अजून महिन्यानं तर अजून आपल्या रिझल्ट येणारच.
तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जास्त Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे अनेक नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.
हो, धन्यवाद.
तर बघू शकता तुम्ही दोन प्लॉट केलेले आहेत. पाटील साहेब, तो एक प्लॉट केलेला आहे आणि हा एक प्लॉट केलेला आहे.
जवळजवळ 1 एकर आहे क्षेत्र हे.
हो.
हा, एक
तर आपण नवीन व्हिडिओ एक महिन्याने बघू. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.